कुस्ती करा. पाच मिनिटं टाइम या ठिकाणी दिला गेलेला आहे. कुस्ती करावी लागणार आहे.
बोलता बोलता काही सेकंद भूतकाळामध्ये जमा झाले. ज्या गाव भारतात चमकावं लागलं, जसं पोपटराव पराव पवारचं हिवरे बाजार, जसं भास्करराव पेरी पाटलाचं पाटोदा, भारतात भारत मातेच्या नकाशावरती चमकायला लागलेला आहे.
सर, बऱ्याच गावांना कमानी आहेत, पण पैलवानाचं नाव असणारी गावची कमान अशा फार कमानी आहेत. हिंद केसरी संतोष वेताळ आबा सुरली कामठी अशी कमान त्या ठिकाणी गावात प्रवेश द्वारावरती उभे आहे. याच लाल मातीनं भरभरून दिलं. पैलवान कुस्ती करा.
वीस मिनिटं झालं कुस्ती चालू होऊन.
मरणाची कुस्ती झाली. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतास राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी
जय शिवाजी.
हर हर
महादेव. जय श्रीराम.
प्रकाश प्रकाश आणि पृथ्वीराज अशी वादळी कुस्ती चाला. जिता जिता रामकथा, जिता जिता कुस्ती मैदाना. हो हो. आणि आता कुस्ती बस. आ वा वा, साठे हलगी ग्रुप या मैदानाला चैतन्य निर्माण केला. साठे हलगी ग्रुप
निलेश वायदंडे यांचा सत्कार होत आहे. त्याने आतमध्ये यायचं आहे. निलेश वायदंडे.
नवनाथ भाऊ कामगार नेते, लालासाहेब मोहिते सहुलीकर आणि नाना ठोंबरे सातारा जिल्ह्याचा फार मोठा पलवान आलेला, ते दोन्ही सन्मान घ्या.
आणि इंद्रजित तनपुरे वसतात या बाजूला, संजय चव्हाण वसतात. कॅमेरे आणि युट्यूबचा सन्मान दोन दोन्ही दोघांचा सन्मान करून घ्या.